डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करताना आपल्याला बऱ्याच गोष्टीची माहिती नसते. आज अनेक लोक मला प्रश्न विचारतात की सर हे chatgpt काय? अजूनही लोकांना chatgpt बद्दल सुद्धा माहिती नाही आहे की chatgpt म्हणजे नेमकं काय, आणि गुगल नावाची गोष्टसुद्धा असते. अशा पण काही लोक आहेत की ज्यांना गुगल पण माहीत नसतं. पण तरीही तुम्हाला सांगतो की गुगल आता मॅक्सिमम लोकांना म्हणजे जवळपास असे समजा की नव्वद टक्के लोकांना आता गुगल म्हणजे काय हे पूर्णपणे जगामध्ये जर तुम्ही चेक केलात तर तुम्हाला माहिती आहे की गुगल म्हणजे काय, आणि गुगल वरून आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला फाइंड आउट करता येतात, पाहता येतात, हे एवढंच माहिती आहे. पण आजकाल येणारी जी टेक्नॉलॉजी इतकी पुढे जात आहे, जी गुगलला टक्कर देऊन पुढे जात आहे, त्या बाबतीत मात्र खूप जणांना माहिती नाही आहे. आज एका अशाच व्हिडिओसाठी मी तुम्हाला हे सांगणार आहे की chatgpt म्हणजे काय. आता बऱ्याच लोकांना माहिती आहे chatgpt म्हणजे काय, कारण ही chatgpt एका वर्षापूर्वी आली, खूप धुमाकूळ घातली आणि chat G P टीबद्दल अनेक लोक अवेअरनेस झाले. पण अनेक लोकांना सुद्धा माहिती नाही आहे की chatgpt म्हणजे काय, ही chatgpt कशी वर्क होते हे अनेक लोकांना जर माहिती नसेल तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिकली सांगणार आहे की ही chatgpt कशी वर्क होते, ही chatgpt काय करते. वेळ न घालवता आपण सुरुवात करतो या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे मी अनेक मार्ग सांगतो. Blogging, YouTube, freelancing, affiliate marketing, graphic designs असे बऱ्याच मार्ग आहेत. त्या मार्गाबद्दल मी तुम्हाला कायम माहिती देत असतो. तुम्हाला ह्या सर्व गोष्टी शिकायच्या असतील की काय आहे आणि घरी बसून तुम्हाला लाखो रुपये कमवायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे सर्व व्हिडिओ पाहायला लागा, तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन तर मिळेलच. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, जो या व्हिडिओ मी बनवलेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की chatgpt म्हणजे काय. मित्रांनो, chatgpt म्हणजे काय, मी त्यासाठी मी काय करतो, माझ्या पहिल्यांदा कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती येतो मी इथे आणि मी इथे क्रोम ब्राउझरवरती येतो. जसं की आपण गुगलवरती जाऊन कोणतीही गोष्ट सर्च करतो, कोणतीही गोष्ट आपण गुगलवरती जाऊन सर्च करतो, तसं आपण एक chatgpt म्हणजे काय आपण एक सर्च करूया chatgpt. तर chatgpt म्हणजे हे एक रोबोट आहे. जसं की आता आपलं एक स्वप्न होतं की आज आपल्याकडे एक असा रोबोट यायला पाहिजे, आपल्याला तो चहा करून द्यायला पाहिजे, आज आपण पाहिजे तशा गोष्टी आपण एन्जॉय करू शकतो, आज आपल्याला सर्व गोष्टी आयतं मिळायला पाहिजे, असं आपलं खूप मोठं स्वप्न होतं. ते सगळं सगळ्याचं स्वप्न पूर्ण झालं आहे. कारण आज गुगलला जे काही गोष्टी विचारत होतो ते गुगल तर आपल्याला देतच देतं, पण आता chatgpt आहे ना, इतकं आपलं काम सोपं करून दिलेलं आहे ना, तुम्ही काहीही त्याला प्रश्न विचारला तरी तो तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं उत्तर देणार आणि इतक्या हायफाय, इतक्या बेटर लँग्वेजमध्ये देणार ना की ज्या लँग्वेजमध्ये तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. कसं, आता मी आलो इथे माझ्या या ठिकाणी आणि ठीक आहे, तर आता तुम्ही पाहू शकता इथे मी पहिल्यांदा chatgpt इथे टाईप केलं आणि chatgpt type केल्यानंतर मी इथे chatgpt नावाचं ओपन करतो. प्र सर्वप्रथम जर तुम्ही chatgpt ला पहिल्यांदा रजिस्टर नाही केलं असेल तर तुम्ही रजिस्टर करू शकता. सुरुवातीला रजिस्टर करायला खूप मोठे प्रॉब्लेम्स होते, कारण chatgpt आल्यानंतर आहे ना अनेक लोकांनी त्याला भिडलं आणि रजिस्टर करायला लागले, त्यावेळेस खूप मोठे प्रॉब्लेम्स येत होते. पण आत्ता प्रॉब्लेम्स येत नाहीत, ते प्रॉब्लेम सर्व सॉल्व्ह झालेले आहेत. chatgpt नावाचं रजिस्टर कसं करायचं त्याच्यासाठी तुम्हाला एक तुमचं मेल I D असावं लागतं. त्या मेल I डीवर आता मी तुम्हाला दाखवतो, इथे इथे एक chatgpt search करतो आणि इथे chatgpt ला सर्च केल्यानंतर तुम्ही इथे तुम्हाला लॉग इन I D तुम्हाला साईनअप करून घ्यावं लागेल. आता हा ऑलरेडी माझा इथं साईनअप आणि लॉग इन इथं तुम्हाला दोन गोष्टी दिसतात, पण तुम्हाला आता डायरेक्ट तुम्हाला हा असा डॅशबोर्ड ओपन होतो आणि इथं तुम्ही पाहिजे ते प्रश्न विचारू शकता. मी पहिल्यांदा हाय म्हणून मेसेज करतो chatgpt ला, काय बोलतो बघू तो. हाय म्हणून मेसेज केलं, hello how are you, how can I assist you, म्हणजे तो बोलतो की अरे हाय, म्हणजे तो ओळखतो आपल्याला, विचार करा. त्यानंतर मी काय करतोय की आता हा chatgpt वरती मी एक प्रश्न विचारतो की बाबा chatgpt मला एक गोष्ट सांग की मी एक आता ई कॉमर्सची वेबसाईट म्हणजे काय, मला माहीत नाही आहे. चला ई कॉमर्सची वेबसाईट काय, तर मी काय करतो की त्याला विचारतो what is e commerce website. Okay, तर बघा, an e commerce website is an online platform where businesses all businesses sell products or services to the customer over the internet. These websites facilitate transla- uh, transactions electronically, allowing users to browse through products. एक मिनिट, मी माझा चष्मा घालतो. Add items to their shopping carts and complete purchases using the various payment methods. E-commerce websites can range from the small independent online stores to large scale platform like Amazon. आता हा जो काही उत्तर दिलेला आहे ह्या उत्तरामध्ये आता इंग्लिशमध्ये हा उत्तर दिला, समजा तुम्हाला इंग्लिश येत नाही, आपण आपल्याला मराठी येते तर आपण मराठीमध्ये विचारू, मला काही समजलं नाही बाबा तुम्हाला मराठीत सांग. तर आपण काय करूया, ChatGPT please tell me, please tell me in Marathi, कारण मला ते तुटक मुटक इंग्लिश येतं, मला ते काही जास्त मला इंग्लिश येत नाही आहे, तुटक फुटक येतं, त्या तुटक फुटकमध्येच विचारू आपण त्याला. Please tell me in Marathi, मी याला क्लिक केला तर बघा ई कॉमर्स वेबसाईट हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर व्यापारी ग्राहकांना इंटरनेटवर माल व सेवा विकते. या वेबसाईटवर व्यावसायिक इलेक्ट्रॉनिकली संवाद साधून वापरकर्त्यांना माल वापरू शकतात. आता ह्या काय आहे तुम्ही विचार करा, ह्याने उत्तर तर दिलं पण हे उत्तर असं हायफाय आहे ना की मला ही मराठीसुद्धा कळाली नाही.
तर chatgpt हा काय करतो की त्याच्या मशीन लँग्वेजनुसार तो तुम्हाला उत्तर देतो. पण ह्या chatgpt सगळ्यात महत्त्वाचा फायदा असा आहे, जर तुम्हाला कोणाला मेल करायचा असेल, जर तुम्हाला कोणाला लव्ह लेटर लिहायचं असेल, जर तुम्हाला कोणाला एखादी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करायची असेल किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीला एखाद्या प्रोडक्टच्या बाबतीत डिस्क्रिप्शन्स हवं असेल, तुम्हाला एखादा ऑनलाईन स्टोअर सेटअप करायचा असेल, एखादी वेबसाईट बनवायची असेल, एखादा ब्लॉगिंग करायचं असेल, अरे बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगू नाही शकत, खूपच आहे, जितकं काही सांगत राहील तितकंपर्यंत सकाळ होऊन जाईल. तर माझं असं म्हणणं आहे की मी जे काही विचारणार ना तो chatgpt मला उत्तर देईलच. आज तुम्ही गुगलवरती येऊन जे काही प्रश्न विचारणार ना तो chatgpt देईल. तर त्या मशीन लँग्वेजनी तो जे काही उत्तर देतो तो उत्तर एकदम प्रॉपर असतात. आता मी हे विचारलं की मला एक मेल लिहून दे कस्टमरला, मला पेमेंट फॉलोअप घ्यायचा आहे, तर मी इथं लिहितो payment follow up, I have to take I have to take, आणि तुम्ही जर चुकीचं जरी लिहिलात तर तो बरोबर करेक्शन्स करून घेतो. I have to take a payment follow up किंवा I have to follow for a payment to customer, please write a email. पहा मी म्हटलं की I have to follow for a payment, you write a email. आता बघा ईमेल लिहायचं तो एवढं भारी मला ते सर्व काही लिहून दिला. काय लिहिला? Subject follow up regarding outstanding payment, तुमचं राहिलेलं पेमेंट्स पहिल्यांदा करण्यासाठी तुमचा हा सब्जेक्ट आहे, तो सब्जेक्ट बघा. त्याच्यानंतर डिअर कस्टमर नेम, आपण कस्टमर नेम लिहिलो. त्यानंतर I hope this email finds you well, I am writing to follow up on the outstanding payment for the recent purchase made. तुम्ही जे काय आत्ता प्रोडक्ट परचेस केलेलं आहात रिसेंटली त्याचं तुमचं पेमेंट राहिलेलं आहे आणि अकॉर्डिंग टू हे सर्व जर तुम्ही बघाल ना इतक्या बेस्ट अशा लँग्वेजमध्ये तो इंग्लिशमध्ये लिहून दिला. तुम्हाला जर इंग्लिश येत नसेल ना तर परफेक्टली तुम्ही हे वापरू शकता. तुम्हाला काही नाही करायचं आहे, फक्त याला कॉपी करायचं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला फक्त इथं कंसामध्ये दिलं आहे तर नेम, कस्टमर नेम, तुमच्या त्या कस्टमरचं नाव काय ते नाव टाकायचं इथं. त्याच्यानंतर तुम्ही खाली आल्यानंतर तुम्हाला इथं बघा words warm regards, your name, your position, title आणि your contact information, तुमचा नंबर द्या, तुमचं हे द्या, तुमचं नाव द्या, त्याचं ब्रॅकेट्स दिलं, त्यांचं ते एक फॉर्मॅट दिलं आहे, त्या फॉर्मॅटमध्ये करा. म्हणजे बघा ईमेल I D पण देतो तो. आता अनेक लोकांना ना ब्लॉगिंग बाबतीत विचारायचं असतं की ब्लॉगिंग मला ब्लॉग लिहून हवं आहे, तर मी ब्लॉग लिहून आपण घेऊ शकतो का chatgpt कडून, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. आता कसं करायचं, मी इथे आलो की बाबा मला एक निबंध लिहून दे किंवा मी write a an essay Write an essay on, कशावर आता निबंध लिहायचो, माझी शाळा, माय स्कूल, कशावर लिहायचं, समजा ब्लॉगिंगवरतीच लिहायचं. ब्लॉगिंग काय आहे, ब्लॉगिंगवरतीच आपण पाहूया, कारण आपण डिजिटल किंवा डिजिटल मार्केटिंग जरी विचारलं तरी तो डिजिटल मार्केटिंगबद्दल सांगेल. The evaluation impact of blogging, बघा तो किती व्यवस्थित आणि मस्त असं इन्फॉर्मेशन्स मला लिहून दिलं. मला काही कळीच ना झालं काय इंग्लिशमध्ये लिहिलं आहे तो, पण ठीक आहे, जेवढं काही इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे तो इंग्लिशमध्ये फटाफट मला वाचण्यासाठी सुद्धा वेळ नाही आहे, पण मी हे वाचेन. आता कसं असतं की ब्लॉगिंग ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस ब्लॉगिंग करताना तुम्हाला हे जे काही मशीन लँग्वेज आहे ना, तो जे काही लिहून दिला ना, ह्याचे काही ड्रॉबॅक्स पण आहेत. chatgpt आपल्यासाठी खूप फायद्याचा जितका आहे ना तितके थोडंसं फायदे म्हणजे तो खूप म्हणजे खूप नुकसानदायक पण आहे. कसं नुकसानदायक आहे, आपण काहीतरी करण्यासाठी इथे आलेलो आहोत, म्हणजे आपण आपल्याला ब्लॉगिंग शिकायचं आहे, तर ब्लॉगिंग शिकण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर मग आपण काय करतो की ब्लॉगिंगला एक सेटअप करण्यासाठी आपण ह्या chatgpt ला म्हणतो की मला तू ब्लॉग लिहून दे, write a blog on a topic किंवा give me a title, give me a descriptions, everything. म्हणजे जे काही तुम्हाला पाहिजे ना त्या गोष्टी तुम्ही विचारता, मग ते विचारलेलं तो तुम्हाला प्रॉपर पद्धतीने लिहून देतो. पण त्याची लँग्वेज इतकी हार्ड असते ना, ती हार्ड लँग्वेज ज्याला इंग्लिश प्रॉपर येतं ना त्यालासुद्धा समजत नाही. खरं पाहायला गेलं तर इतकी हार्ड लँग्वेज असते आणि ते लँग्वेज वाचता वाचता ना डोक्याला क्रॅक होऊन जातं, त्याच्यापेक्षा मग ते लँग्वेज वाचतात. पण त्यासाठी तुम्हाला ती जी लँग्वेज आहे ना तुम्हाला थोडीशी सिम्पल करावी लागते, थोडीशी जरी तुम्हाला करता आली तरी तरी बेटर आहे, काही इश्यू नाही आहे. पण तुम्ही chatgpt चा वापर आहे ना इतर वेबसाईट डिझाईनसाठी, वेबसाईटच्या अनेक गोष्टीसाठी तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने हे chatgpt आहे आणि chatgpt वरती तुम्हाला आत्ता फक्त मी तुम्हाला टेक्स्ट बाबतीत सांगितलं, तर आता जर टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे की तुम्ही टेक्स्ट टू काही तुम्ही टाईप केलात तर तशा पद्धतीचं इमेज क्रिएट होतं. जर तुम्ही असं केलात की काहीतरी टाईप केलात ना तसं तुमचे व्हिडिओसुद्धा क्रिएट होतील. व्हिडिओ सोडा, जर तुम्हाला एखादा इमेज दिला त्या इमेजचा तुम्ही व्हिडिओ बनवायचा आहे तरीसुद्धा तुम्हाला पॉसिबल आहे. ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीज आता हळूहळू मार्केट्समध्ये येत आहेत. त्यामुळे जितकी टेक्नॉलॉजी पुढे जाते तितकी टेक्नॉलॉजी तुम्हाला पाहता यायला पाहिजे, करता यायला पाहिजे. ह्यासाठी डिजिटल मार्केटिंगमध्ये आत्ताच तुमचं करिअर करा, करायला सुरुवात करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक महत्त्वाचं सांगतो, ज्यावेळेस डिजिटल मार्केटिंगमध्ये तुम्ही करिअर करता, करिअर करायचा असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचा wordpress. wordpress तुम्हाला जर शिकता आलं तर त्या वर्डप्रेसवरून तुम्ही अनेक पद्धतीने त्याचा फायदा करून घेऊ शकता. दहा मी तुम्हाला टॉपिक सांगितले आहेत की वर्डप्रेसवरती आपण करिअर कसं करायचं, त्या दहा टॉपिकसाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहू शकता आणि या व्हिडिओवरतून तुम्हाला समजेल की ह्या दहा टॉपिकवरून आपण करिअर कसं करू शकतो. मित्रांनो, chatgpt चं जितके जसे फायदे आहेत तसे अनेक गोष्टीचे फायदे आहेत, त्या गोष्टीचा तुम्ही नक्कीच आणि पुरेपूर वापर करून घेऊ शकता.
त्याच पद्धतीनं wordpress शिकून तुम्ही डिजिटल मार्केटिंगची पहिली पायरी चढू शकता आणि डिजिटल मार्केटिंगमध्येच करिअर करा, कारण आता येणाऱ्या काही काळामध्ये हे सर्व जग डिजिटल होत चाललं आहे आणि तुम्हाला जर जीवनामध्ये टिकायचं असेल तर डिजिटल मार्केटिंगशिवाय किंवा डिजिटलशिवाय काहीही पर्याय नाही आहे. हळूहळू आत्ता शिकायला लागा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईलच होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असल्यास त्या व्हिडिओला आता प्लीज लाईक करा, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा आणि कृपा करून हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलेच पाहिजे, शेअर करा. कारण मी तुम्हाला सांगतो, हा जो मी व्हिडिओ बनवतोय खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी खास. मी आता किती वाजलेले आहेत, रात्रीचे साडेतीन वाजलेले आहेत, तरी पण मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर हा व्हिडिओ बनवतोय कारण तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेशन्स मिळावं, तुम्हाला काहीतरी शिकता यावं या गोष्टीकोनातून मी तुम्हाला सर्व ह्या गोष्टी सांगतोय. आणि या दृष्टिकोनातून हे जे काही तुम्ही व्हिडिओज वगैरे इतर लोकांना शेअर करता तर त्यांनी मला हे प्रमोट मिळतं, मला थोडंसं गायडन्स मिळतं, मला थोडंसं उत्साह मिळतो, त्याच्याने माझं व्हिडिओज थोडेसे लोकां ब पाहिले तर मलासुद्धा प्रोत्साहन मिळतं. कारण यूट्यूब वगैरे हा माझा व्हिडिओ प्र म्हणजे कुणाला दाखवायचा प्रयत्न करत नाही आहे. खूप सारे असे असतात की टेक्निकल जितके काही व्हिडिओज असतात ते व्हिडिओज लवकर वरती आणण्याचा प्रयत्न करत नाही यूट्यूब, पण तुम्ही हे नक्की करा, कारण तुम्हाला हे केल्याने मला नक्कीच यूट्यूबचं सुद्धा मला सपोर्ट करेल, कारण तुमच्या पाहण्याने सुद्धा हा यूट्यूब सपोर्ट करत असतो. बरं, तुम्हाला हा यूट्यूब जसं की तुम्हाला आता हा याच्या बाबतीत जर काही डाऊट्स असेल, जसं की तुम्हाला chatgpt बाबतीत काही जरी इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कळाली नसेल किंवा काही जरी माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.